एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला कोकणसह घाट परिसरात करवंद, जांभूळ, नेरली, तोरणे, अळू, आंब्याच्या कैऱ्या, चिंचा, फणस या रानमेव्यांचं पीक जोमाने येतं. त्यातून कोकणच्या रस्त्यालगत आणि शहरी भागासह खेड्यापाड्यात सुद्धा रानमेवा विकला जातो. सध्या रानमेव्याचा हंगाम जोरात असून गावोगावी, गल्लोगल्ली काळी मैना, डोंगरची मैना, जांभळं घ्या, नेरली घ्याच्या आरोळ्या ऐकायला मिळत आहेत. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला कोकणातील रानमेव्याची सुरुवात होते. कोकणातील लोक रानोमाळ फिरून हा रानमेवा एकत्रित करून शहरात आणि खेड्यापाड्यात विक्री करतात. त्यामध्ये करवंद, जांभूळ, नेरली, अळू, रानबोरं, चिंचा, कैऱ्या, फणस, भोकर, तोरणं अशी असंख्य रानफळं घेऊन विक्रेते फिरू लागतात आणि रानमेव्याचं नाव ऐकताच अनेकांच्या तोंडाला अगदी पाणी सुटतं. या रानमेव्याचा आस्वाद घेण्यासाठी आबालवृद्ध उत्सुक असतात. या रानमेव्याच्या विक्रीतून कोकण भागातील लोकांना उदरनिर्वाहाचं साधन निर्माण होतं. जंगलात फिरून रानमेवा गोळा करून शेतकरी टोपल्याद्वारे गावागावात, शहरात, बाजारपेठेत, जत्रेच्या ठिकाणी, प्रसिद्ध पर्यटन स्थळं, बस स्टँड, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी जाऊन विक्री करतात. या रानमेव्यामध्ये औषधी गुण असल्यामुळं पूर्वी या रानमेव्याचा खप भरपूर व्हायचा, पण अलीकडच्या काळात रानमेव्याची विक्री कमी होताना दिसते. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हा रानमेवा उपलब्ध असणार आहे.